शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये शेतवस्तीवरती पायघन कुटुंब यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने काही चोर आलेले होते साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या मोबाईल रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते सदर गुन्ह्याचा तपास शेवगापोषण करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेनेही हा तपास सुरू केलेला होता एकंदरीत गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात दीपक गौतम पवार गोविंद गौतम पवार किशोर दस्तगीर पवार राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते स्थानिक गुन्हे शाखेच्या प पथकाने तिथे आंबट टाकळी तालुका पैठण इथे जाऊन तेथे छत्रात छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे त्यांच्याकडनं मोबाईल गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही ते रोफ रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत